समोरला बोर्ड इथंच आहे जणू.
हा, वाचून घे रे.
हो हा, खरंच या वाचून बोर्ड.
आईला बोर्ड वाचला असता रे.
अहो, काय झालं मग?
पण सगळा लिहिलेला दिसतोय.
लिहिलेला दिसतो. मग पुसून वाचा.
पुसून वाच की, पुसून वाच बापूराव, वाच.
नंदा, बोर्ड आहे.
हा.
अक्षराच्या बोकांच्या अक्षर बसले.
अरे ए, पंच.
ए, शाणे. हा, दोन अक्षर आहे ते.
हा, वेळा देऊ का रे?
हा.
इमला कमला नाच गाण्यावाली बाई.
बाई.
हुकमाशिवाय आत घालू.
मार खायाचं बोलू नका काही.
अरे, विचारल्याशिवाय जाता येत नाही.
हा. हे बघा आईला, हे मला बाईचा वास आला लागा.
अरे नंदा, जिथं तिथं अक्षराचा वास, तिथं बाई लहान.
बस, बरोबर आहे.
आहे का नाही?
बरोबर आहे.
आता त्या बाईपाशी आपल्या गावाचं बी वजन राहिलं पाहिजे आणि आपल्या पंच कमिटीचं सुद्धा वजन राहिलं पाहिजे. हा, काहीच बोलायचं नाही. हे बाई, हे नीट उभा राहा, बाई येली. अरे बाई बाहेर आली या.
अरे, एक मिनिट ऐकून घ्या बरं का समजायचं.
हा?
हा, आपल्या गावचं नाव जाईल असं काय कृत्य करू नका.
करायचं नाही.
कलाकार म्हणजे काय ते साधे सुधे नसतात.
शाबास.
हा, लगेच आपल्या गावचं नाव बदनाम करून टाकते.
खरंच बाई लुगडं निसली या.
हा, मग काय तुमच्या काय पोशात पाय घातली?
हा? आणि हे जे आहे कशी गावान घालून फिरते रे.
आधी शिटीत झालं, आपल्या खेड्यामध्ये काय?
खरंच या बाईचं सौंदर्य घडवताना अरे त्या परमेश्वराला सुद्धा कंटाळा आला नसेल.
नसल नसल.
हिच्यासाठी हिला घडवताना 10 मिनिट वेळ आगाव घेतली असेल.
आमच्या तिघा चौघाच्या तर मनाने 30 मिनिट घेतले असते.
या बाईला घडवलं असेल या रसिक माय बापांना घडवलं असेल अरे तुम्हा चौघाला घडवलं असेल आणि मला एकट्याला घडवलं असेल.
ब्रह्मदेवाने. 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 अण्णा घिसाळे.
माझ्या टायमाला देव ऊसतोडीला गेलत काय?
ए, ह्याच्या नादानं मी फसवलो.
हा?
मी अण्णा म्हणायला लागलो होतो.
हा.
तेवढ्या ती घिसाडी बोंबलत.
अरे ही बाई आहे कशी? तीन ताळाच्या माडीवरती सुंदर एक दिसली. अरे तीन ताळाच्या माडीवरती सुंदर एक दिसली आणि हातात आईना केस मोकळे.
वा मारेचं वचन.
हे तुझ्या आईला वा मारीत बसली, मुख निहाळीत बसली का वा मारीत बसली? हा, साडी जरतरी चोळी अंजली दंडामध्ये खचली. साडी जरतरी चोळी अंजली दंडामध्ये खचली आणि अशीच रंभा पुतळीनं माझ्या
बिस्तारात घुसली.
घुसली आहे बाई तिथं.
अरे अंतरात
अंतरात ठसली. तुम्ही बी काय करताय? शेणाला ठेवता मागं, येड्यांना घेता पुढं.
तू खान यांच्या तोंडावर थूक.
खायला काय करणार,
अरे याला कळू का?
म्हणा आता कसं म्हणायचं, मागं म्हणतो मी.
साडी जरतारी चोळी अंगणी दंडामती खचली.
वा.
साडी जरतारी चोळी अंगणी दंडामती खचली.
वा.
आणि अशी रंभा पुतळी न माझ्या
गोदडीत घुसली.
गोधडीत घुसली का मुतली तोंडावर, अंतरात ठसली. हिला पाहताच माझा कलिजा खलास झाला.
खलास झाला.
हिला पाहताच माझा कलिजा खलास झाला.
खलास झाला.
छातीत उसको भला तो आर पार गेला.
अरे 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 अरे, मग मधी कशाला आला? तो सगळा घाट गेला.
आईला ह्याच्या हातात काय होतं रे? हे तुझ्या आईला उलटा ना.
बोलताना नव्हतं मला ते आठवलं श्लोक.
बाई नमस्ते. हा नमस्ते. आईला लाटे कंपनीचा मोबाईल हे माईक आहे काय की?
तुझ्या आईला.
अरे आता
आईला काय तर घोटाळा आयला का?
अरे निवार शिवी ऐकू आली मला.
बाय मुखी आहे काय गेला का?
अरे मोठी कशी असेल बाय म्हणते तुझ्या आईला, आईला तेवढं जास्त म्हणते जोर देऊन.
अरे आईनं पाजल्यामुळं आईचं नाव येत आहे.
सारखी आईच्या मायाची असेल रे. परत बोल परत.
आ आ तुमच्या आईला.
आता आईचं
आ
वाहती गंगा हात दोन घेऊया, मार खायाचा का होणार पण बायला बोलतीच करूया.
कशी काय हा, आणि बाय
मी बोलू का?
हा काय नाही
तिला एक विचार, नवरा आहे का तुला?
ए आईला लय गडबड रे याला.
तुझं वय आहे का आता नवऱ्याचं?
नवरा असला तर बोलायचं नाही.
हा ए बरोबर आहे, ह्याच्या आयडिया बरोबर आहे. म्हणजे गडी माणूस असल्यावर कशाला बोलायचं?
तरी म्हणलं याला दिवसा उजेडानं बघायला लागतो, नवऱ्याची का गडबड करतोय?
बोलताना व्यवस्थित बोला.
बाय इकडे.
आ
नवरा नवरा अयो हाय सोड यांच्यावर.
आ आ
अरे नवरा हाय का? नवरा ए ए ए बाई नवरा मुलं नवऱ्या संग पेट गेले ती म्हणती. दोन आहे ते. आणि नवरा कुठं आहे? भांडण करून गोळ्या खाया गेला.
निघून गेलोय.
आजी काय करते मग? कुठं कुठं कुठं?
बाई काय म्हणती? तिचं बोलणं माझ्या लक्षात आलं. नवरा आहे का? हाय, पण भांडण करून निघून गेलाय. कुठं गेलाय? तर ती म्हणती रेल्वेला गेलाय.
लगा म्हणजे चांगलं सांगतोय.
मग काय वाईट सांगितलं का?
मला आम्ही कुशाल तोंड करून इकडे उभं राहिलो.
अगं, आडवा माझ्याकडे तोंड होतं तर तो तिकडे केलं. ओसात ओसात येता का?
काय तुझा मुर्दा गाडला काय अक्कल आहे का बेशरम कुठला नालायक? काय गाडपणानं बोलायला लागलाय? तुम्ही का बसावं, तुम्ही कशाला मध्ये येताय? अक्कल आहे का? कुशाल म्हणतो उसात उसात. याचा मुर्दा गाडला, याला नेला चौघाच्या खांद्यावर.
चौघाला पूर्ण आणि एकटा निघून आलो.
आहे का बघितलं कसा आडवा बोलतो या?
जाऊ द्या बाई, त्याचं सोडा.
आणि तुमचं धरा का? काय बावळट माणसं आले ती नाचकी.
ए शाना. हा. नाचते ती म्हणली, नाचते ती.
हा.
त्यांच्या कशाला नादाला?
नाही, तुमच्या नादाला लागते की.
बाई, आम्ही गावातले प्रमुख व्यक्ती आहे.
का हो? असं ना?
गावच्या कार्यक्रमासाठी आम्ही ठरवायला आलो तुमचं नाव ऐकून.
असं का?
तुमच्या हा,
गावची जत्रा आहे.
बर.
जत्रा नाही, यात्रा यात्रा.
मग
जत्रा यात्रा एकच झाली. काय तुमच्या इथं जावळ काढायचं आहे काय त्या बायला?
ह्याच्या म्हातारीची पालखी काढायची आहे.
बाय, तर आमच्या गावाला कार्यक्रम पाहिजे, तर तुमची सुपारी केवढी आहे?
का? हो हो. एवढी अशी आहे की काय?
तसं न हो, तुमच्यात मुली किती आहेत?
हा.
त्या गायक आहेत त्या का?
हो, गायक आहेत मुली माझ्या.
अरे वा वा वा, चार मुली.
चार मुली आहेत, चार. हो.
तिघ
तिघ काय करायचं, पुरायचे आहेत का तुम्हाला? वय रे, ए ढोकलेवढ्या तोंडाच्या.
तुझ्या नवरा करून द्यायचा आहे का?
हा? लय बोलायला लागलाय रे दात पडक्या कडू.
त्याचं म्हणणं काय, तुम्ही तिघ, आम्ही तिघ आणि तुम्ही चौघी जण आहे.
कोण?
एखाद्या वेळेस कळवण लागली तर काय करायचं?
कशाला कशाला कळवण?
हा, त्याचं म्हणणं हो.
काय ग बसा.
मुली बाहेर लावून घ्या.
हो, हाक मारून घ्या म्हणा, जरा मराठीत बोला.
हा नाही बोलो तुझ्या बहिणीला.
हो, याला समजावून सांगता का?
काय
नाहीतर पुरीला बोलवतच नाही.
हा
हा हा, तुम्हाला मॅनेजर लावती.
मॅनेजर लावता का काय?
मग पुरींपाशी काय काम आहे?
बाहेर बोलावून घ्या त्याला.
हे बघा, तुम्हाला गाणी ऐकायचे आहेत ना, तुम्ही पुढारी आहात.
अहो तुम्ही ऐकून घेता का?
हा हा,
त्या मुलींना बाहेर घ्या, मला गाण्याचंच विचारायचं.
असं आहे काय?
हा हो,
पुरींना. अगं मुलींनो,
नावं ठेवली नाही काय त्यांना?
आशा,
हा,
पहिली मुलगी माझी आशा नावाची आहे.
अरे वा वा, तिला सांगा बाहेर प्रमुख माणसं आलेत म्हणा भेटायला.
काय सांगू? हा, प्रमुख आलेत.
हा बोलवा तिला.
हो हो, आली आशा बाई ये.
आशाला आले रे, नीट उभा राहा. हा आई कासत हात घालायला लागली की.
अ? काय काय असं हात घालायला लागली काय?
आई, हे काय आणि खाली मोकळा आहे काय?
अहो तिच्यावर भावल्या आहेत. काय खाली मोकळं? लय आडवं बोलू नका पाहुणं.
वर बाहुल्या आणि खाली चापचती
अहो तिला दिसत नाही, वरती दिसतंय तिला.
आणि इकडलंच भांडवल दिसतंय काय?
चाचत या लागली, पाहुणे कुठं आलेत म्हणून.
नका नका तिला माग न्या, वडून बांधा तिला.
बाळा बाळाचा बाळाचा
बाळाला लय दिसानं सोडलंय काय की.
ए
तिला न्या, दुसरी बोल, दुसरी आहे का एखादी?
कवा तरी बोलवावं लागतंय त्यांना. कलावती या.
तसली बोलवायची. कलावती आले.
कुणाला खुणवती काय माहिती.
ए बाई, बाईला ने तिकडं पोर.
का काय झालं आता? चल मग.
ए तुझ्या इकडे म्हणती पुढं आम्ही मागणं कोयतं घेऊन आली. आई काय भानगड आहे?
अहो तिला अपंग आहे, अपंग झालेला आहे, त्याच्यामुळे ती मानाला इसका देते असं.
गिरणात असं करते काय?
काय रवीस का देते अशी?
काय झालं आता? अहो तुम्हाला कोणतं बी काय करत पटत नाही पुरी.
सगळं गाव सगळं नदीने फिरत.
ए?
दुसरी बोलवा बाबा, चांगलं बोलवा द्यावं, बोलायचं आहे चार शब्द.
ए बाळा, कलावती नीलावती चला.
आई भंडारा कुठून आणलाय? होय बा, हिला जर करून घेतली आम्ही आणि स्वयंपाकाला
काय बर. ए!
जर बसली, त्या बरणीत चटणी राहिली का?
हा
सारखी अशीच करायची आहे.
चटणीकडे कशाला मला जाते पाहुणे?
पाहुणं पुढं मागणं बोंबलं ती यायची आहे.
होय की तुम्हाला टाकत येईल चटणी.
अहो ही काय नव असं काय
अहो तिच्या हातावरनं वारं गेले, लकवा भरलाय तिला,
आहे? या तोंडावर न जाया पाहिजे होत.
म्हणून ती तशी आली तुम्हाला बोलवत.
लग्न बिग्न काय केले का?
लग्न अहो दुसरी राहिली ना, मग शेवट नंबर लय जोरात आहे.
आहे का? आता तिला का शेवटचा आहे काय? काढा काढा बाहेर,
ये रे बाळा, यो यो.
शेवट काढा बाहेर.
होय शेवट बाहेर काढा.
अरे, अरे, अरे.
काय झालं?
मला एवढं बरं दिसतंय.
नका माझं लगीन मोडलं, मोडलं, म्हातार पुचकलं.
का ए लग्नासाठी आलाय काय तुम्ही?
बाई तुम्ही गिरणात तर बसला होता हो का? अहो सारखं एक असं एक असं एक असं, हे काय? या मुलींची नावं सुंदर दिसायला लागली.
आणि मग सुंदरच आहेत, पण तुम्हाला बघून ती तसे येड्यावानी लागले त्या करायला.
येडेवानी का आम्ही हलगत आहे काय?
येड्यावानी.
मुली चांगल्या आहेत, त्या सुंदर आहेत.
आणि मग आहेत ना, मग काय दुसऱ्याच्या आहेत का?
यांची नावं हे तुमच्याच आहेत का मुली? नव शेजाऱ्याच्या बहिणीच्या
अहो माझ्याच मुली स्वतःच्या आहेत, त्या स्वतःच्या.
अशा किती मुली आहेत त्या?
चार मुली दिसत नाहीत का?
चार मुली ही सख्या बहिणी आहेत का?
सख्या बहिणी एका पाठी एक झालेल्या, एका पाट एका पाटी एक.
एका पाठीवर एक एका ती खालची मेली की मग.
हा. अगो, कसं बोलायचं तुम्हाला, कसं सांगायचं? एका पाट एक झालेले.
एक आहे.
एकच आहे आणि एकच बाप.
आम्ही बी चौघ.
चौघ भाऊ.
एकाच्या बोकांडी एक.
काय झालं?
हा? हा?
खाली कोण आहे?
हे एकाच्या पाठीवर एक, एका पाठीवर एक, एकच आहे.
हा. आणि बाप?
585. आहे आपला बाप मिलिटरीत सरहदीवर लढताना नंबर किती होता? मग मी नंबर सांगितला. तुम्हाला बाप वाटलं काय? काय आपल्या आईने जत्रत लगीन लावून घेतलं होतं का छबिन्यात? मुली छान आहे त्या.
नाव तुम्हाला ऐकायचे ना?
यांची नावं वगैरे काय?
नाव कलावती.
हा. अरे वा, ही कळा खाऊ होती आहे काय?
ए, कलावती नाही, कलावती नाव.
कलावती. सुंदर आहे, सुंदर आहे.
नीलावती.
अरे, ही निळा म्हणते.
हा.
काय आईला छान आहे मुलगी.
नीलावती.
निलावती.
सरस्वती.
सरस्वती. हो हो, ओढून धरा, ओढून धरा. सरस्वती म्हणलं का दबाव आणती माझ्यावर. आणि हे?
आणि अगरबत्ती.
अरे वा वा, ही चटणी खाऊ होती पाहिजे होती.
हा.
अगरबत्ती. सुंदर नाव. आम्ही बी तशीच आहे.
कसे?
जरा आपलं मी समजावून सांग रे.
तुझंच जास्त सांगतो.
म्हणजे दडपून मरत.
अरे नाही, म्हणजे दडपण येत आहे त्यांच्यावर. हे आमचा रगतपिती रघुपती, रघुपती, रघुपती.
हे कोण? हा, रघुपती. आणि तो कोण?
हे शिरपती.
हा. अगो बाय, छान नाव आहे. आणि ते कोण?
महिपती.
महिपती.
तीवर नाव आली एक.
आणि आपण?
मी.
हा.
ही तुमची कोण?
अगरबत्ती.
तसाच मी.
कोण?
गणपती.
अगो बाय, गणपती.
मला उचला, तुमच्या आईच्या देवाऱ्यात बसवा, मोदक.
हा. मदत.